जय हिंद. तर न्यूज आहे, रशियाने युक्रेनवरती आतापर्यंतचा सर्वात मोठा हवाई हल्ला केलेला आहे. तर याबद्दलची सविस्तर माहिती अशी आहे की बघा, रशियाचा सर्वात मोठा हवाई हल्ला जो आहे हा जूनच्या 6 आणि 7 तारखेला आपण झालेला आपण पाहिलेला आहे. यामध्ये रशियाने युक्रेनवर 400 पेक्षा जास्त ड्रोन आणि 45 क्षेपणास्त्रांचा वापर करून मोठ्या प्रमाणावर हवाई हल्ला केला आहे. हा जो हल्ला आहे हा करण्यामागचं रशियाचं कारण असं आहे की युक्रेननं काही दिवसाखाली ऑपरेशन स्पायडर वेब केलं होतं, हे तुम्हाला माहिती आहे. तर या ऑपरेशनच्या विरुद्ध हा जो गुप्त ड्रोन हल्ला करण्यात झाला होता, मोहीम केली होती, याला प्रतिउत्तर म्हणून रशियाने हा हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये युक्रेनने रशियाच्या लांब पल्ल्याच्या बॉम्बर्सला लक्ष्य केले होते. ठीक आहे. आणि रशियाचे जे रनवे आहेत, तुम्ही इमेज पाहिले असेल मागच्या काही दिवसामध्ये ज्या व्हायरल झाल्या होत्या, त्याच्यामध्ये रशियाचे रनवे आहेत, रशियाचे बॉम्बर प्लेन्स आहेत, त्याच्यानंतर दुसरे मिलिटरी एअरक्राफ्ट आहेत, यांना टार्गेट केलं होतं आणि त्यांच्यावरती ऑपरेशन स्पायडर वेबच्या माध्यमातून युक्रेननं काय केलं होतं, हल्ला केला होता. ठीक आहे. तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी रशियानं सर्वात मोठा आतापर्यंतचा मागच्या ह्या 3 वर्षातला सर्वात मोठा हवाई हल्ला केलेला आपल्याला रशियावरती पाहायला मिळते. ही तारीख आहे बघा 6 जून आणि 5 जून, म्हणजे कालची तारीख आहे. तर याच्यामध्ये बघा प्रभावित क्षेत्रांचा जर विचार केला तर यामध्ये कीव जी आहे, कीव राजधानी जी आहे, ह्या शहरामध्ये अनेक स्फोट झालेत. ठीक आहे. युक्रेनची राजधानी आहे बघा कीव नावाचं शहर आहे. इथं बऱ्याच ठिकाणी आपल्याला स्फोट झालेले पाहायला मिळतात. हे जे मागच्या काही 48 तासामध्ये जे इमेजेस तुम्हाला फोटो व्हायरल झालेले दिसतात ना, ते सगळे कीव शहरामधलेच आहेत. त्यामुळे इथले जे निवासी आहेत, निवासी इमारती आहेत, त्याच्यानंतर नागरी पायाभूत सुविधा ज्या आहेत, तिथल्या वॉटर लाईन असतील, त्याच्यानंतर बाकीच्या फूड प्रोसेसिंग वगैरे ज्या काही सुविधा आहेत, ठीक आहे, त्याच्यानंतर फूड डिस्ट्रीब्युशन सिस्टम वगैरे, ह्या सगळ्या सगळ्या त्याच्यामुळे इफेक्ट झालेला आहे. आणि याच्यामध्ये जर विचार केला तर मेटल हँगर जे आहेत याला आग लागल्या तिथल्या, आणि या हल्ल्यामध्ये किमान 4 ते 4 जण ठार झाले आहेत अशी न्यूज आहे आणि 20 पेक्षा जास्त लोक जे आहेत ते जखमी झाले. ठीक आहे. त्यानंतर दुसरं शहर आहे बघा खारकीव नावाचं. ठीक आहे. हे खारकीव नावाचं शहर आपल्याला इथं तुम्ही मॅपमध्ये बघू शकता. ह्या खारकीव शहरामध्ये <clears throat> जवळपास 18 अपार्टमेंट जे आहेत, ब्लॉक्स आहेत आणि अनेक खाजगी घरे जे आहेत हे नुकसानग्रस्त झालेले आपल्याला या हल्ल्यामध्ये अशी माहिती मिळते. या हल्ल्यामध्ये जर विचार केला तर किमान 3 जण तरी इथं ठार झालेत. म्हणजे बघा इथले 4 जण, इथले 3 जण, असे एकूण 6-7 जण आपल्याला इथं ठार झालेले पाहायला मिळतात आणि 21 जण जखमी झालेले आहेत. त्याच्यानंतर आहे खेरसॉन आहे.
डॅनिप्रो आहे, त्याच्यानंतर ओडेसा आहे, टोर्नेपिल आहे, हे बघा इथं मॅरिपोल आहे, लुहान्स्क आहे, डोनेट्स्क आहे, ओडेसा आहे आणि लुस्क नावाच्या या शहरांमध्ये हल्ले झाले आहेत, ज्यामुळे नागरी पायाभूत सुविधांचे नुकसान भरपूर प्रमाणामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आता बघा याच्यावरती युक्रेनचे जे झेलेन्स्की आहेत यांनी काय केलं, यांनी प्रतिक्रियामुळे युक्रेनचा हवाई हल्ला आणि संरक्षण यंत्रणांनी अनेक ड्रोन आणि क्षेपणास्त्रे यांची पाडली. ठीक आहे, यांनी काय केले, युक्रेननं त्यांच्या हवाई अटॅक जे झालं ह्या अटॅकला कंट्रोल करण्यासाठी यांच्याकडून जे काही त्यांची संरक्षण यंत्रणा आहे तिचा वापर केला, परंतु यानं पूर्णच्या पूर्ण त्यांना थांबवणं शक्य नाही झाले. काही हल्ले जे आहेत हे टाळता आले नाहीत. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत झेलेन्स्की, ठीक आहे, यांनी काय केले, आंतरराष्ट्रीय समुदायाला रशियावरती दबाव टाकण्याचं आवाहन केले. ही कालचीच न्यूज आहे आणि त्यांनी सर्वांना आवाहन केले की रशियावरती तुम्ही थोडासा दबाव टाका, जेणेकरून रशिया आमच्यावरती जास्त हल्ले करणार नाहीत, आमचं जास्त नुकसान होणार नाही, जास्त लोक मरण पावणार नाहीत. त्यामुळे त्यांचं हे चालू आहे, त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि युद्धबंदीसाठी देवाणघेवाण विवाद जर विचार केला, या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर इस्तानबुलमध्ये झालेल्या शांतता चर्चेनंतर नियोजित युद्धबंदी देवाणघेवाण स्थगिती हे झालं होतं. युक्रेननं रशियावर अटी पाळण्यास नकार दिल्याचा आरोप केला आहे. ठीक आहे, आणि युक्रेननं काय केलं, रशियावरती काय केलं, ह्या अटी ज्या आहेत ह्या पाळल्या नाहीत. कोणत्या, इथले इस्तानबुलमध्ये जी शांतता चर्चा झाली होती त्याच्यानंतर, तर रशियाने युक्रेनवर देवाणघेवाण पुढे ढकलण्याचा आरोप केला आहे आणि या हल्ल्यामुळे युक्रेनमधील नागरी लोकसंख्येवर मोठा परिणाम झाला हे आपल्याला पाहायला मिळते. आणि आंतरराष्ट्रीय समुदायाने या घटनेची गंभीर दखल घेतलेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा बघा 2025 मधलेच ही कालच्या तारखेची जर न्यूज पाहिली तर रशियाने युक्रेनवर आतापर्यंत सर्वात मोठा हवाई हल्ला केलाय. आणि याच्यामध्ये जर विचार केला तर इथं बघा 48 जे आहेत हे कामिकाझे ड्रोन्स जे आहेत. आता कामिकाझे ड्रोन्स काय असतात हे मागच्या एका व्हिडिओमध्ये मी टाकले, तुम्ही इथं तुम्हाला लिंक पण त्याची देतो मी, तुम्ही ते बघू शकता. आणि त्याच्यानंतर काही क्षेपणास्त्रे आहेत, त्याच्यानंतर मार्गदर्शित बॉम्ब, म्हणजे हे जे बॉम्ब आहेत हे सेल्फ गायडेड बॉम्ब आहेत, यांचा वापर करून हल्ला करण्यात आलाय. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा युक्रेनच्या प्रतिक्रियेचा जर विचार केला तर याच्यामध्ये एकूण त्यांनी 215 हवाई हल्ल्यांपैकी 174 ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा नाश केला असं युक्रेननं रशियाच्या लष्करी ठिकाणांवरती आणि विशेषतः हवाई तळांवरती, तेल साठवणुकीच्या ठिकाणांवरती प्रत्युत्तरात्मक हल्ले केलेत. ठीक आहे, शांतता चर्चा आणि आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया यांचा विचार केला तर शांतता चर्चांमध्ये अडथळे यायलेत. रशियाने युक्रेनला 30 दिवसीय युद्धविरामाच्या प्रस्तावाला प्रतिसाद दिला नाही. ठीक आहे, रशिया युक्रेनचं म्हणणं होतं की 30 दिवसाचा युद्धविरामाचा असे आपण करूया, त्यामुळे आमच्या इथं ज्या काही कॅज्युअलिटी झाल्यास आमच्या इथं जितके काही कॅज्युअलिटी झाल्यात, लोक मरण पावलेत किंवा बाकी आमच्या जे काही अन्न पुरवठा वगैरे साठा करायचा यांच्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे. तर रशिया त्याला काहीच प्रतिसाद देत नाहीये. आणि अमेरिकेचा विचार केला तर डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाच्या हल्ल्यानंतर यांच्यावर रशियावरती टीका केली, परंतु शांतता प्रक्रियेबाबत अनिश्चितता व्यक्त केली की रशिया यांनी ज्यावेळेस फोनवरती बोलले ट्रम्प रशियाला आणि युक्रेनला दोघांना पण, झेलेन्स्कीला आणि पुतीन यांना दोघांना पण बोलून त्यांच्यानंतर यांनी जर ट्रम्पची प्रतिक्रिया ऐकलं तर ते शांतता प्रक्रियेबाबत अनिश्चितता त्यांनी व्यक्त केली. त्यांनी म्हणजे असं काही निश्चित असं काही सांगितलं नाही. ह्याचा मानवीय परिणाम जर बघितला तर या हल्ल्यामुळे काय झालंय, अनेक नागरिक ठार झालेले आहेत आणि जखमी झालेत, ज्यात आपत्कालीन प्रतिसाद देणारे कर्मचारी आणि लहान मुलेही समाविष्ट आहेत. कीवमध्ये स्फोटांमुळे आग लागली, वीज पुरवठा खंडित झालेला आहे आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवावे लागले आहे. ही घटना युक्रेन रशिया युद्धातील एक महत्त्वपूर्ण वळण म्हणून याकडे सर्व जग पाहत आहे, ज्यामुळे संघर्ष अधिक तीव्र झाला आहे आणि शांतता प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. जर भविष्यामध्ये आता येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये आपल्याला आणखी ह्या स्केलमध्ये जर या युद्धाच्या अटॅकाच्या स्केलमध्ये जर वाढ झालेली दिसली किंवा याच्यामध्ये जर शांतता प्रस्तावित जी काही आपल्या जगातील शांतता कमिटी आहे यांच्याकडून जर काही शांततेचा नवीन एखादा प्रस्ताव आला, जर या युद्धाच्या बाबतीमध्ये काही पण अपडेट आला तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.